वाडा तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांचे वारे सुरू असतानाच खुपरी गावातील माजी उपसरपंच आणि तरुण नेतृत्व राजेश चौधरी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून उबाठा गटात प्रवेश केला. या प्रवेशामुळे वाडा तालुक्यात उबाठा गटाची ताकद वाढेल असा विश्वास शिवसेना नेत्यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद निवडणुकीत चौधरी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त होत असून खुपरी गटात चुरशीची लढत अपेक्षित आहे. अबिटघर गटाचे नाव बदलून खुपरी गट करण्यात आले असून ही जागा सर्वसाधारण वर्गासाठी आरक्षित आहे.
आज या ठिकाणी आपण बघू शकताय की आजचा हा जमलेला जनसमुदाय असेल, सर्व या तालुक्यातील आमचे प्रमुख पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि माझ्याबरोबर जे माझ्यावर प्रेम करणारे सर्व हितचिंतक आज या ठिकाणी तुम्हाला जमलेले दिसतात. एक लोक प्रवाहाच्या दिशेने जातात, आम्ही प्रवाहाच्या विरोधात जातोय. आमच्याकडे सत्ता नाहीये. ज्या पक्षात मी आज पक्षप्रवेश करतोय तिकडे सत्ता नसताना सुद्धा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज तिकडे सगळे पक्षप्रवेश करणार आहेत. ही जी आज भावना आहे जनमानसामध्ये की उद्याचा येणारा काळ, उद्याचं येणारं परिवर्तन हे नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच्याच मार्फत होणार आहे एवढं नक्की. आणि येणारा काळ सुवर्ण काळ असेल. या काळाची चाहूल आज आम्ही ओळखून या ठिकाणी आज नक्कीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आज मी तिकडे पक्षप्रवेश करतोय आणि तिकडे त्या ठिकाणी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं पक्षवाढीचं, पक्षाचं ध्येय धोरण आणि पक्ष वाढण्यासाठी जी जी काही आम्हाला कार्य करता येईल ते ते करण्याचं नक्कीच आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत आणि पक्षाला बळकटी देण्याचं या वाडा तालुक्यात काम करणार एवढं मात्र निश्चित.
मुळात आज माझ्यासाठी, म्हणजे मी वाड्याची असल्यामुळे माझ्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात वाडा तालुक्यातले पक्षप्रवेश आज होत आहेत. जवळजवळ 1001 कार्यकर्ते या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी जोडले जात आहेत. राजेश चौधरी सारखं एक युवा नेतृत्व या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करतं. एक सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि विशेषतः सुसंस्कारित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्या सर्व सहकार्यांसह या वाडा तालुक्याच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करतो. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आणि कदाचित भविष्यासाठी अतिशय योगदानपूर्ण अशा प्रकारची घटना असेल. आणि त्यामुळे आज आनंद आहे की जसं राजेशनी सांगितलं आपल्याला की आम्ही प्रवाहाच्या विरुद्ध चालतो. प्रवाहाच्या विरुद्ध चालण्याची धमक केवळ आणि केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहे. आपण पाहतोय, आज शिवसेनेचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री नाही आहेत, पण तरी जनसामान्यांच्या हृदयामधला मुख्यमंत्री कोण, हा आवाज ज्या वेळेला ग्रामीण भागात गुंजतो, हा प्रश्न ज्या वेळेला ग्रामीण भागात बाहेर येतो, त्यावेळेला प्रत्येकाच्या हृदयातलं एकच आवाज येतं, ते म्हणजे आमच्या हृदयातला मुख्यमंत्री एकच, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. मला वाटतं ही ताकद आहे, ही ताकद आहे शिवसेनेची, ताकद आहे या शिवसेने संघर्षाची. ज्या पद्धतीनं 24/7 सातत्यानं सत्ता असो सत्ता नसो, अधिकार असो अधिकार नसो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, पक्षाचे सर्व पदाधिकारी जनसामान्यांच्या कामासाठी सातत्यानं प्रयत्नरत असतात, त्याचं हे चीज आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच शिवसेनेच्या माध्यमातून पुनश्च एकदा राजेश चौधरी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं शिवसेनेच्या कुटुंबात मी मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करते.